नमस्कार शेतकरी बांधवांनो, आंब्याच्या झाडाविषयी सगळी माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे जे समोर बाग दिसते तुम्हाला ती दशेरी आंब्याची बाग आहे. दशेरी हा एक उत्तर प्रदेशातील व्हरायटी आहे आणि चवीला अतिशय केशरपेक्षा गोड अशी व्हरायटी आहे. पण आपल्याकडे मार्केटमध्ये आणखीन तेवढंसं फेमस झालेलं नाव नाही, त्यामुळं थोडंसं कमी लोकांना माहिती आहे. पण चवीला अप्रतिम असं गोड ही व्हरायटी आहे. आपण बघू शकता समोर ह्या झाडांना किती मोठ्या प्रमाणात मोहर आलेला आहे आणि मोहराचं व्यवस्थापन कसं करायचं या संदर्भात देखील आज आपल्याला माहिती मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आंब्याचं झाड आंब्याच्या झाडाचं मोहर व्यवस्थापन करताना सगळ्यात महत्त्वाची म्हणजे पाण्याचं व्यवस्थापन. मोहराच्या काळामध्ये पाण्याचं अगदी काटेकोर नियोजन केलं पाहिजे. झाडांना वेळेच्या वेळी पाणी दिलं पाहिजे आणि मग मोहर गळणार नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आंब्याचे ज्वारी ज्वारी एवढाले झाल्यावर आंबे गळून जातात. त्या संदर्भात देखील एक औषध आहे प्लॅनोफिक्स म्हणून. प्रतिपंप सहा एम एल घेऊन ते औषध तुम्ही फवारणी करून घ्या, जेणेकरून तुमचं आंब्याची गळ होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंब्याच्या झाडाला आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आळे करून कचरा झाकून पाणी दिलेलं छान, कारण ओलावा टिकून राहतो. हे बघा किती मोठ्या प्रमाणात हा मोहर आलेला आहे आणि हे ज्वारीच्या साईज एवढे हे आंबे झालेले आहेत. आणि इथून पुढे पाण्याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. भरपूर लोकांचं म्हणणं आहे की आंब्याचा तोर गळून जातो, आंब्याचा तोरच टिकत नाही. आणि झाडाच्या वयानुसार सुद्धा तोर म्हणजे आपण मोहर घ्यायला पाहिजे. का काही लोक काय करतात, मोहर आला की झाड लहान असेल, एक दोन वर्षात असेल तरी ठेवून देतात, मग ते झाड मोडून जातं किंवा मग उन्मळून पडतं. त्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवा की झाडांचं वय त्यानुसारच मोहर तुम्ही झाडांना ठेवा. कमीत कमी तीन वर्ष वय होऊ द्यायलाच पाहिजे झाडांचं, तर त्यांचं बूड मजबूत होतं, मग आप त्यांना ते वजन सहन होईल फळांचं, मग आपण पुढे फळधारणा घेऊ शकतो. बघू शकता तुम्ही हे सगळे जे तुम्हाला झाडांना केलेले आळे दिसत आहेत ते मशीनद्वारे केलेले आहेत. त्या मशीनचा देखील एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. आळे करण्यासाठी सुद्धा मशीन आलेली आहे. खूप असं म्हणजे सुलभ आता होत आहे. टेक्नॉलॉजी नवीन नवीन येत आहेत, त्यामुळं शेती करणं देखील आता सोपं होणार आहे. हे बघू शकता तुम्ही.
आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की आमच्या आंब्याला मोहर आलाच नाही. मग तुम्ही काय करता? शेतकरी राजा काय करतो? झाड लावलं की एकतर पाणी घालायला सुरुवात केली की अतिप्रमाणात पाणी, म्हणजे असं गरज नसताना रोजच्या रोज पाणी हे झाडांना योग्य नसतं. रोज पाणी झाडांना लागत नाही. झाडांचं वय एकदा दोन वर्ष झालं तर ते काही ठराविक अंतरानंच पाणी दिलं पाहिजे. असं रोज पाणी जर सोडलं तर मोहर येणारच नाही, मग कुठल्या झाडाला येणार नाही. आंब्यालाच काय, तुमच्या मोसंबीला वगैरे सगळ्या झाडांचं असंच असतं की बाबा आपण पाण्याचा ताण दिला पाहिजे काही दिवस. त्या आता समजा जानेवारीमध्ये मोहर येणार आहे तर डिसेंबरमध्ये थोडासा पाण्याचा ताण दिला पाहिजे, तरच आपल्याला मोहर व्यवस्थित येईल. आपण कंटिन्यू जर पाणी चालू ठेवलं तर मोहर आंब्याला कधी दिसणार नाही, कारण ते नवीन नवीन फा फांद्या फुटत जातील आणि झाड वाढतच जाईल, पण मोहर येणार नाही. हे तुम्ही लक्षात ठेवा. थोडंसं काळजी घ्यायला शिका आणि आम्ही आहोतच मदतीला आपल्या कायमस्वरूपी. कुठली मदत लागली तर आमच्या कुठल्याही नंबरवर संपर्क साधू शकता. अगदी मोफत मार्गदर्शन आमच्याकडून केलं जातं. तुम्ही आमच्याकडून झाड घ्या अथवा न घ्या, याचं काही आपल्याला हे नाही. शेवटी पैसाच कमवणं सगळं नसतं, सगळ्यांना मदत व्हायला पाहिजे, सगळे पुढे आले पाहिजेत, सगळ्यांकडे उत्पन्नाचा स्रोत चांगला असला पाहिजे, हेच यामागचा एक उद्देश आहे. आणि फार चांगल्या उद्देशाने यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे आम्ही, की बाबा शेतकऱ्यांपर्यंत माहिती गेली पाहिजे, अनावश्यक खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पन्नाचं उत्पन्न जास्त झालं पाहिजे, तर कुठेतरी शेतकरी राजा सुखी राहील आणि शेतकरी सुखी तर सगळं जग सुखी. एक संकल्पना आपण हे केलेली आहे. त्यामुळेच आपण अगदी कुठलंही आणि मी माझ्या माझा हा यूट्यूब चॅनल सुरू करण्यामागचा कुठलाच हेतू नाही की कुठल्या तरी म्हणजे म्हणजे यूट्यूबवरून पैसे कमवतील असं काहीच नाही. कुठल्याच हेतूने मी हे करत नाही. फक्त आणि फक्त मार्गदर्शन झालं पाहिजे, कुठल्या तरी माध्यमातून आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. हाच व्हॉट्सअपला पण माझे ग्रुप आहेत, फेसबुकला पण आपलं पेज आहे, सगळीकडून आपण फक्त मार्गदर्शन करतो, या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही. त्यामुळे तुम्ही आणि बरेचसे आमिष दाखवणारे हे मी स्वतः तुम्हाला दाखवतोय झाडांना कसा मोहर आला आहे ते. आणि तुम्ही कुठल्या आमिषाला बळी पडू नका. बरेचसे विकणारे रूप काहीच्या काही सांगून, कुठल्या तरी व्हरायटीचं नाव सांगून हे करतायत, फसवणूक करतायत. अशा आमिषाला बळी पडू नका. कमी किमतीत देत आहेत झाडं, पण त्या झाडाची व्हरायटी कुठली काय काहीच माहिती नसतं. मग ते नंतर फळाचं उत्पन्न सुरू झाल्यावर आपल्याला लक्षात येतं की बाबा आपण फसलो आहे. मग हे सगळं होण्यापेक्षा आधीच सावध व्हा, स्वतः जागरूक राहा. हा दशेरी आंबा अतिशय उत्कृष्ट असा आंबा आहे आणि आपण बघू शकता या ठिकाणी. आंब्याचं झाड लावताना आता नवीन पद्धत आलेली आहे, जेणेकरून आपण जे मशीन असते जे सी बी, त्याने आपलं एक एक टोपलं उकरायचं आणि माती मोकळी करून जागेवर सोडून द्यायचं. खड्डे खोदून वर माती काढून परत बुजवण्याची गरज नाही. माती मोकळं होणं हाच एक उद्देश आहे खड्डे करण्यामागचा. आणि माती जर आपण जे सी बीच्या त्या टोपल्याने जरी मोकळी केली तरी काय म्हणजे वावगं नाही. ती पण पद्धत सोपी आहे. कारण काय होतं, आपण माती वर काढून परत लेबर लावून खड्डे बुजवणं म्हणजे खर्चिक काम होतं आणि जागच्या जागी मशीनच माती उकरून सोडणं हे सगळ्यात सोपं होऊन जाईल आणि ते पण छान राहील, योग्य राहील. त्यामुळं आता ही पद्धत नवीन लागवड करताना नक्की ट्राय करा. आणि आंब्याच्या मोहराच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं, प्लॅनोफिक्स नावाचं एक औषध आहे. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची नाव पण देईल. ते औषध सहा एम एल वीस लिटरच्या पंपाला ह्या प्रमाणात घेऊन फवारणी घ्या. काही जणांचे झाडं कमी असतील, दहा पाचच झाडं असतील, तर त्यांनी ज्या त्या हिशोबानंच आपण प्रमाण घ्यायचं आहे. पंप जर छोटा असेल तर पाच एम एल, पंधरा लिटरचा असेल तर पाच एम एल घ्या, जेणेकरून प्रमाण जास्त होणार नाही. आणि पाण्याचं काटेकोर नियोजन करा. व्हिडिओ भरपूर येणार आहेत आपले, भरपूर माहिती भेटणार आहे. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचत राहा, जेणेकरून आम्हालाही एक वेगळा आनंद भेटेल की बाबा आपले व्हिडिओ बघून लोकांना मार्गदर्शन होतं. याचा आपले काही प्रश्न असतील तर कमेंट नक्की करा, आम्ही सगळ्या प्रश्नांचे उत्तर देऊ आपल्या. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, हीच एक अपेक्षा आहे. आज इथेच थांबूयात, उद्याच्या व्हिडिओत भेटू. नमस्कार.